नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. संस्थेने सेवेतून काढलेल्या शिक्षकाने शाळेची चौकशी करण्याची मागणी करूनही जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने टाळाटाळ केल्यामुळे पटेल मुकीम मेहमूब या खासगी शाळेतील शिक्षकाने आज कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आवारात विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. त्याने प्रशासनाला यापूर्वीच निवेदनाद्वारे इशारा दिल्याने आधीच पोलीस येऊन थांबले होते. मात्र रिक्षात बसून आलेले मुकीम पटेल यांनी पोलिसांना गुंगारा देत विष घेतले. पोलीस त्यांना उपचारासाठी रुग्णालयात घेऊन गेले. आयकर विभागाने मंगळवारी सायंकाळी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख आर्थिक केंद्र समजल्या जाणाऱ्या गोकुल दूध संघाच्या शिरगाव येथील कार्यालयावर धाड मारली. आयकराची रक्कम कमी वेळेत भरली नसल्याने ही कारवाई करण्यात आली असल्याचे बोलले जाते. जवळजवळ 5 कोटी रुपयांची आयकराची रक्कम भरली नसल्याचे चौकशीत समोर आले. पंजाब नॅशनल बँकेत 13,578 कोटींचा घोटाळा करून फरार झालेल्या नीरव मोदी याचा किहीम येथील रुपाणी बंगला आज जमीनदोस्त करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने जोरदार तयारी केली असून काही प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. बंगल्याच्या चारी बाजूच्या पिलरला सुरुंग लावून हा बंगला जमीनदोस्त करणार असल्याचे प्रशासनाने सांगितले. भारताचा लढवय्या जवान विंग कमांडर अभिनंदन यांची 1 मार्च 2019ला पाकिस्तानच्या ताब्यातून सुटका झाली. ते भारतात परत आल्यानंतर अनेकांनी सोशल नेटवर्किंग साईटवरून आनंद व्यक्त केला. अभिनंदन यांच्या शौर्याचे सध्या सगळीकडे कौतुक होते. त्यातच आता आपल्या उत्पादनांबरोबरच भन्नाट जाहिरातींसाठी लोकप्रिय असणाऱ्या अमूलनेही अभिनंदन यांना आगळ्या वेगळ्या शैलीत सलाम केलाय. अभिनंदन यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी अनेक तरुणांनी त्यांच्यासारख्या मिशा ठेवण्यास सुरुवात केली. भारतीय हवाई दलाचा धाडसी पायलट विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांच्या शौर्याचे अनेकांनी आजवर कौतुक केले आणि अजूनही करीतच आहेत. दरम्यान त्यांची शौर्यकथा आता शाळांमधील पाठ्यपुस्तकातही समाविष्ट होणार आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना शौर्याचे धडे गिरवता येणार आहेत. राजस्थान सरकारने हा निर्णय घेतला आहे. राजस्थानचे शिक्षण मंत्री गोविंद सिंग दोतसरा यांनी सोमवारी ट्विट करून याची माहिती दिली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मतदार राजाला आपलेसे करण्यासाठी मंगळवारी मंत्रिमंडळाच्या एकाच बैठकीत समाजातील सर्वच घटकांना खुश करणाऱ्या 22 निर्णयांचा धडाका लावत जो जे वांछिल तो ते लाहोची प्रचिती दिली. विद्यापीठे, महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करणे, ठाण्यात वर्तुळाकार रेल्वे, मातोश्री वृद्धाश्रमांना अनुदान, सोलापूर विद्यापीठाचे अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ असे नामांतर, कोराडी येथे 660 मेगावॅट क्षमतेचे 2 वीज निर्मिती संच उभारणे अशा मतदारांवर भुरळ पाडणाऱ्या निर्णयांचा यात समावेश आहे. जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या CRPF जवानांच्या हत्येचा बदला केंद्र सरकारने घेतला आणि त्यामुळे सरकारचा जय जयकार सुरू आहे. मात्र जवानांप्रमाणे शेतकरी देखील मरत आहेत. त्यांच्या आत्महत्यांचा बदला कसा घ्यायचा असा सवाल शिवसेनेने उपस्थित केलाय. जवानांचा जय आणि किसानांचा पराजय असे होऊ नये. जवान जिंकतात तेव्हा विजयाचे जुलूस निघतात, पण मरणाऱ्या शेतकऱ्यांच्या चिता म्हणजे थंडीतील उबदार शेकोटी नव्ह, असं शिवसेनेने म्हटलंय.
गेल्या काही महिन्यांपासून भाजपावर टीका करणाऱ्या राज ठाकरे यांचे मनसे महाआघाडीत दाखल होण्याचे जवळजवळ निश्चित झाले. मनसेसाठी स्वतःच्या कोट्यातील कल्याणची जागा सोडण्याची तयारी राष्ट्रवादीने दाखवली असून काँग्रेसनेही मनसेला एक जागा सोडावी असा प्रयत्न राष्ट्रवादीकडून सुरू आहे. मनसेला विरोध करणाऱ्या काँग्रेस नेत्यांशी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे स्वतः बोलणार असल्याचे समजते. महाआघाडी केली असली तरी अजून महाराष्ट्रातून अन्य पक्षांना साथीला घेण्यात या पक्षांना फारसे यश आलेले नाही. शरद पवार आणि राज ठाकरे मात्र परस्परांच्या संपर्कात आहेत. कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही माढ्यातून लढाच, तुम्हाला चितपट केलं नाही तर नाव सांगणार नाही, असं खुलं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी दिलंय. पिंपरी चिंचवडमधील भोसरीत झालेल्या जाहीर सभेत अजित पवार बोलत होते.
त्या कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील ते तर काही बरळायला लागले. आता पवार साहेब देशाच्या करता, शेतकऱ्यांच्या करता, सर्वसामान्यांच्या करता सगळ्यांनी आग्रह केला म्हणून माढ्यामधनं उभे राहत आहेत. आणि दळवी चंद्रकांत पाटील सांगताय की यावेळेस पवार साहेबांचा पराभव होणार आहे. काय ही काय स्वप्नात आहे का काय, मला काही कळलं नाही.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.